महाराष्ट्रातील VIP मतदारसंघ म्हणजे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ, कारण उत्तर मुंबई हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. येथे गुजराती भाषिक मतदार हे नेहमीच निर्णायक राहिले आहेत. 2014 पासून आतापर्यंत येथील गुजराती भाषिकांमध्ये मोदींची जादू कायम आहे. त्यामुळं हा भाजपचा सगळ्यात सेफ मतदारसंघ मानला जातो, कारण गुजराती आणि मराठीच्या वादात इथं नेहमीच भाजपला फायदा होत आला आहे. म्हणूनच ज्या उमेदवाराला भाजपला सेफली विजय मिळवून द्यायचा असेल तो उमेदवार हमखास या मतदारसंघातून रिंगणात उतरतो. याही वर्षी भाजपनं केंद्र सरकारमध्ये वाणिज्य आणि उद्योग मंत्री राहिलेले तसंच 3 वेळा राज्यसभेचे सदस्य राहिलेले पियुष गोयल यांना पहिल्यांदाच मुंबई उत्तरमधून उमेदवारी दिली. त्यांनी काँग्रेसच्या भूषण पाटील यांना नमवत विजय संपादन केला आणि राज्यात सर्वाधिक मतं मिळवण्याचा विक्रम आपल्या नावे केला. खरं तर हा मतदारसंघ उबाठा गटाला सुटणार अशी शक्यता होती, मात्र उत्तर भारतीय गुजराती आणि मराठीचा वाद ओळखून महाविकास आघाडीनं काँग्रेसला हा मतदारसंघ सोडण्याचा डाव मांडला होता. मात्र भाजप महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या जाळ्यात अडकला असला तरी मुंबई उत्तरमध्ये मात्र आपली पत राखण्यात भाजपला यश आलं आहे. आगामी विधानसभेत हेच गुजराती लोक भाजपची साथ कायम ठेवणार का? इथल्या कुठल्या मतदारसंघात महाविकास आघाडी महायुतीला वरचढ ठरणार यासाठी मतदारसंघाचा आढावा घेणं गरजेचं आहे. म्हणूनच या विधानसभा 2024च्या पार्श्वभूमीवर कसं आहे मुंबई उत्तर विभागातील विधानसभांचं चित्र हेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सुमारे 28% गुजराती राजस्थानी मतदारांचा भरणा असणाऱ्या या मतदारसंघात विधानसभेच्या एकूण 6 मतदारसंघांचा समावेश होतो. महाराष्ट्रातील मुंबई उपनगर जिल्ह्यातील बोरिवली, दहिसर, मागाठाणे, कांदिवली पूर्व, चारकोप आणि मालाड पश्चिम असे 6 विधानसभा मतदारसंघ हे मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात येतात. 2019चा मागोवा घेतला तर मुंबई उत्तरमधील बोरिवली मतदारसंघात विनोद तावडे यांचं तिकीट कापत भाजपनं सुनील राणे यांना उमेदवारी दिली, तर काँग्रेसनं कुमार खिल्लारे यांना रिंगणात उतरवलं. या लढतीत भाजपचा विश्वास सार्थ ठरवत सुनील राणे यांनी 1,23,712 मतं मिळवून विजय संपादन केला, तर काँग्रेसचे कुमार खिल्लारे यांना 28,691 एवढी अल्पमतं मिळवता आली. किंबहुना तब्बल 95,021 एवढ्या विक्रमी मतांच्या फरकाने सुनील राणे विजयी झाले. लोकसभेला सुनील राणे यांच्या मतदारसंघातून पियुष गोयल यांनी चांगलीच लीड मिळाली, त्यामुळं सुनील राणे यांच्या उमेदवारीला धोका नसल्याचं बोललं जात आहे. मागच्या वेळी आघाडीमध्ये ही जागा काँग्रेसच्या वाट्यावर होती, त्यामुळे या विधानसभेत ही जागा आता काँग्रेसला सुटणार की उबाठा गट या जागेवर दावा करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर विनोद तावडे यांचं नाव या मतदारसंघातून तिकीट कापलं गेलं, त्यामुळं त्यानंतर काही काळातच त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं. मात्र यावेळी ते नगरमधून मैदानात उतरणार असल्याचं संकेत त्यांनी दिले आहेत. नगरमध्ये त्यांचं चांगलं प्रस्थ असल्यामुळं विनोद तावडे यांनी इथून निवडणूक लढवावी अशी इथल्या भाजपची मागणी आहे. त्यामुळं अजित पवार गटाचे विद्यमान आमदार संग्राम जगताप यांच्या गोट्यात चांगलीच अस्वस्थता निर्माण झाली आहे. यानंतर दहिसर विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या मनीषा चौधरी या 87,607 मतं मिळवून विजयी झाल्या, तर काँग्रेसचे अरुण सावंत यांना 23,690 एवढ्या कमी मतांवर हार पत्करावी लागली.
तब्बल 63,917 मतांची आघाडी घेत मनीषा चौधरी दुसऱ्यांदा विजयी झाल्या. म्हणूनच विजयाची हॅट्रिक साधण्यासाठी त्यांना पुन्हा एकदा संधी देण्यात येणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. तर त्यांची विजयी हॅट्रिक रोखण्यासाठी महाविकास आघाडी इथं कुणाला संधी देणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. यानंतर मागाठाणे विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे प्रकाश सुर्वे हे 90,206 मतं मिळवून दुसऱ्यांदा विजयी झाले. तर त्यांचे तगडे प्रतिस्पर्धी मनसेचे नयन कदम यांना 41,060 मतांवरती पराभव स्वीकारावा लागला. तब्बल 49,146 एवढ्या मताधिक्यानं प्रकाश सुर्वे यांनी विजय मिळवला आणि आता ते हॅट्रिक साधण्यासाठी सज्ज आहेत. मंडई दहिसरचा काही भाग आणि बोरिवली विधानसभा मतदारसंघाचा काही भाग असा मिळून हा मागाठाणे मतदारसंघ तयार झाला. या विधानसभा क्षेत्रात मराठी मतदार हा महत्त्वाचा फॅक्टर म्हणता येईलच. म्हणूनच 2009 साली मनसेचा उमेदवार निवडून आला होता. मात्र 2014 साली राष्ट्रवादीतून शिवसेनेत प्रवेश करत प्रकाश सुर्वे यांनी हा मतदारसंघ शिवसेनेला मिळवून दिला. सध्या प्रकाश सुर्वे हे शिंदे गटात आहेत. 3 दिवसांपूर्वीच मागाठाणेमधील ठाकरे गटाच्या नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळं ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलं आहे. अशा परिस्थितीत प्रकाश सुर्वे यांना टक्कर देण्यासाठी उद्धव ठाकरे कुणाला रिंगणात उतरवणार याची उत्सुकता लागूनच आहे. यानंतर कांदिवली पूर्व विधानसभा मतदारसंघात 2019मध्ये भाजपचे अतुल भातखळकर यांनी 85,152 एवढी दणदणीत मतं मिळवून विजय साकारला. परिणामी त्यांच्या विरोधात असणाऱ्या काँग्रेसच्या डॉक्टर अजंता यादव यांना 32,798 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. दुसऱ्यांदा विजय साकारताना भाजपचे आक्रमक नेते म्हणून ओळख असणारे अतुल भातखळकर यांनी 52,354 मतांनी विक्रमी विजय मिळवला. सुशांत सिंग राजपूत प्रकरण असो, पूजा चव्हाण प्रकरण असो, धनंजय मुंडे प्रकरण असो की सचिन वाझे प्रकरण, प्रत्येक वेळी महाविकास आघाडीला कोंडीत पकडण्याचं काम भातखळकर यांनी केलं आहे. त्यामुळं भाजपचे खंदे प्रवक्ते आता विजयाची हॅट्रिक साधणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर चाकरमान्यांची गस्त असणाऱ्या चारकोप विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे योगेश सागर 1,08,202 मतं मिळवून तिसऱ्यांदा विजयी झाले. योगेश सागर यांनी काँग्रेसचे काळू बुडेलिया यांना नमवत 73,749 मतांच्या लीडनं आपला ऐतिहासिक तिसरा विजय संपादन केला. परिणामी फक्त 34,453 एवढीच मतं मिळवून काळू बडोलिया यांच्या वाट्यावर आले. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ आज योगेश सागर यांनी पूर्णपणे भाजप बहुल केला आहे. 2009 मध्ये योगेश हे पहिल्यांदा चारकोप विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आणि गेली 10 वर्ष चारकोप विधानसभेवर भाजपचं कमळ फुलवत आहे. योगेश सागर यांच्या कामाची पोचपावती म्हणून फडणवीस सरकारमध्ये त्यांना राज्य गृहनिर्माण मंत्रिपद देण्यात आलं. योगेश सागर यांच्या व्यतिरिक्त भाजपचं कुठलंच नाव या विधानसभेपूर्वी चर्चेत नाही. त्यामुळं भाजपकडून योगेश सागर पुन्हा उमेदवार असतील असं चित्र जवळपास दिसत आहे. म्हणूनच इथं महाविकास आघाडीकडून कोणाला उमेदवारी मिळणार हे पाहावं लागेल. यानंतर मालाड पश्चिम विधानसभा मतदारसंघात 2019 साली विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे अस्लम शेख 79,514 मतं मिळून तिसऱ्यांदा विजयी झाले, तर भाजपचे रमेश ठाकूर यांना 69,131 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली.
10,383 मतांनी कॉंग्रेसच्या अस्लम शेख यांनी भाजपच्या रमेश ठाकूर यांना धूळ चारली. हा मतदारसंघ मुख्यत्वे गुजराती, उत्तर भारतीय, कोळी, ख्रिश्चन आणि मुस्लिम असा बहुभाषिक बहुसंख्य असलेला मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ तसा कॉंग्रेसचा बालेकिल्लाच आहे. भाजपचा तसा प्रभाव या मतदारसंघात कमीच दिसतो. म्हणूनच आतापर्यंत इथं कॉंग्रेसचाच उमेदवार विजयी होत आलेला आहे. म्हणूनच यावेळी कॉंग्रेसकडून विजय खेचून घेण्यासाठी भाजप इथं कुणाला उमेदवारी देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच बोरिवली विधानसभा मतदारसंघात भाजपचे सुनील राणे हे आमदार आहेत, तर दहिसरमधून भाजपच्याच मनीषा चौधरी या आमदार आहेत. मागाठाणे मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते प्रकाश सुर्वे, तर कांदिवली पूर्वमधून भाजपचे अतुल भातखळकर आमदार आहेत. चारकोपमधून भाजपचे योगेश सागर, तर मालाड पश्चिममधून कॉंग्रेसचे नेते अस्लम शेख हे आमदार आहेत. परिणामी या मतदारसंघावर पूर्णपणे भाजपचं वर्चस्व दिसून येतं. या मतदारसंघात सुमारे 28% गुजराती, राजस्थानी मतदारांचा समावेश होतो. या मतदारांच्या पाठिंब्यावर भाजप इथल्या विधानसभेत आपला विजय कायम ठेवेल असा त्यांना विश्वास वाटतोय. तर 32% मराठी भाषिक मतदार आणि 9% मुस्लिम मतदारांच्या जोरावर कॉंग्रेस आणि महाविकास आघाडीला विजयाची गॅरंटी वाटते. त्यामुळं पूर्णपणे भाजपची पकड असणारा हा मतदारसंघ पियुष गोयल यांच्याप्रमाणे इतर आमदारांनाही राखता येतो का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण याचे अपडेट घेणारच आहोत. म्हणजेच काय, तर विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. पण त्याआधी उत्तर मुंबईमधील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.